पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में.
काय रे खंड्या, कवा आलास तू म्हणायचं?
दादा, आता तुम्हाला आमची आठवण राहते होय?
म्हणजे रे
दादा, तुम्ही आता नटून चुरायचा म्हणून म्हटलं.
खंड्या, तुझ्या कुस्तीची आयडिया लई झाक वाटली आपल्याला. फटाकडी बी इम्प्रेस झाली आणि मायावानी बी खुश झाली. मैदान झाल्यापासून कसं भारी भारी वाटते बघ.
दादा, पोपा एक आणि सात बारा दोन असं नाही ना होय?
मी काय समजलो नाही.
नाही, फटाकडी बरोबर मायावणीचं म्हणून नाव घेताय म्हणून म्हटलं.
लेका जेवणाबरोबर चिकन सूप असलं की मजा काय वेगळीच असते बघ. परपंचाला सुमीच्या सोबतीची छाया आणि टाइमपासला गावरान माया.
दादा, एकदम कविताच करायला लागली तुम्ही.
पंछी बनू उड़ता फिरू मस्त गगन में, जाके देखो क्या हुआ है सुमी के आंगन में.
म्हणजे
एवढं बी कळत नाही होय लेका. आपण ठेवलेल्या कुस्ती मैदानामुळे सुमीवर कशी छाप पडल्या ते तर बघ.
दादा, शंभर टक्के छाप पडणार.
मग का नाही पडणार? अरे करण दादा म्हणजे बंबात जाळ आहे, बंबात जाळ. जा तू सुमीचा कानोसा घे. कसलं बी असू दे वातावरण, पण पडलं पाहिजे आपल्याच वातावरण.
बर बर, जा तुम्ही.
पंछी बनू उड़ता फिरू मस्त गगन में, जाके देखो क्या हुआ है सुमी के आंगन में.
काय नाही कुणी निघालेस?
त्या संत्या प्रपंच करून परमार्थ करायला पाहिजे आपल्याला.
ह्या गावचे मी आता काय म्हणू?
अरे अरे एवढं भडकाय काय झालं?
काय झालं त्या कर्जाला कुस्तीचं मैदान ठेवलं पण आपला तर मोडच गेलाय बघ.
का रे असं का म्हणतोस?
एक तर मैदानला सगळ्या गावाला सांगितलं आणि तुला सांगितलं आणि सुमीच्या बाचं कान भरून बी सुमी कार्यक्रमाला पुढच्या कडेवर खऱ्याला न्यायच नाही बघ.
अरे सुमीलाही माहित नव्हतं म्हणून ती गेली. आणि माझ्याबद्दल म्हणशील तर मी मैदानाला आलो नाही म्हणून काय झालं? लेका माझ्या ईर्षेपोटी का असना, पण दादानं गावात मुलींचं कुस्ती मैदान घेतलं. कोण पण करू दे, पण गाव तेवढं बदलू दे बघ.
तू बस तुझ्या तत्वज्ञान पातळीत. ते सुमीला बी जरा जाऊन झापतोच.
तिथे हिरो हिरो करते आणि त्या करणदादाच्या कार्यक्रमाला पळते. तू जा, तुझं बियाणे घेऊन जा, मी जातो सुमीकडे.
बर बर ठीक आहे, जा जा.
चालतो चल.
अरे संत्या, कुठं चाललायस? लय डिमांड घ्यायला लागलायस की.
कशाला डिमांड घेऊ?
माझा हिरो तू आणि तो राहुल्या चार दिवस झाला दिसला नाहीसा आणि आज दिसतोयस तर बिन बोलता चाललायस व्हय?
काय सांगाय तुला, तुझं तुला कळत नाही?
म्हणजे?
करणदादाच्या कुस्ती मैदानाला सगळ्यात पुढेच होतीस की.
अरे जिथं कमी तिथं सुमी, बोलवलं मला गेले मी.
मग निल्याचा तरी विचार करायचा होतास.
म्हणजे?
त्यानं सगळं गाव कुस्ती मैदानाला सांगितलं आणि त्या निल्याला सांगितलंय. आणि तुझ्या अण्णाचं
अण्णाचं अण्णाचं काय सांगतर?
अण्णाचं कान करणदादानंच भरल्यात.
काय?
तुझ्याबद्दल आणि निल्याबद्दल लय काय काय सांगितलं अण्णाला, मी साक्षीदार आहे त्याचा.
आत्ता समजलं मला अण्णा माझ्यावर का भडकलेला. दादा म्हणजे बंबाच जाळ काय. थांब, त्याच्या ह्याच्यातच जाळ काढतो.
बरं बरं जातो मी, काय करायचं ते कर.
भाऊजी, ओ भाऊजी थांबा ना. सॉरी, खरंच चुकलं माझं.
आता चुकलं पण काय उपयोग, निल्याचा विचार केला जरा तरी.
ए नंबर दे की त्याचा, माफी मागेन मी.
माझ्या फोनचा डिस्प्ले गेला, तुला नंबर कुठला देऊ?
ए दे की प्लीज.
मला काय पाठ नाही, जातो मी.
माझ्या हिरोला काय वाटलं असेल? निल्या सॉरी बरं का. तर राहुल्याकडे जाते, नंबरच घेते, मग तुला फोन करते. पण राहुल्या कुठं असेल?
काय भाऊजी, सकाळ सकाळी गणगोतावळा घेऊन कुठं चाललाय म्हणायचं?
वहिनी, असला कार्यक्रम सकाळचाच आवरायचा असतो.
म्हणजे हो,
वहिनी आली हमरून द्यायची डांबरून.
मी काय समजले नाही.
वहिनी रेड्याकडे घेऊन चाललो हिला.
दर तीन आठवड्याला रेड्याकडे न्यायलाच लागते वे.
अहो फशी होती का मुद्दाम करते हेच काय कळेना मला. बघतो नाही तर बाजारच करून टाकतो तिचा.
असू दे की, असते एखादी रेड्याच्या सवयीची.
मग येता का तुम्हाला बी धावतो की रेडा कसा मारतोय ते बघा. काय वहिनी तुम्ही पण.
काय झालं हो?
अहो वहिनी, भाकड मग शेतकऱ्याला परवडत नाही, तुम्हाला नाही कळायचं ते. येतो मी.
बर बर भाऊजी, तुम्हीच दाखवा जावा.
होय होय वहिनी, त्याच नादात आहे. चल की. चल म्हणतो. ये ये. चल की लवकर, कशाला एका वक्त आलीस?
हा, हा.
रावल्या कुठं आहेस चार दिवस?
तुझं आणि काय तटलं इथं? मी आहे माझ्या म्हशीच्या येडात.
म्हणजे
अगं माझी म्हस गाबणाला दमवायला लागली हा. आता मलाच घाबरायची पाळी आली या, म्हणून रेड्याकडे घेऊन निघालो नका तिला.
बरं बरं ते जाऊ दे. निल्या कुठे आहे आणि कसा आहे रे तो?
मी काय महिने प्यार किया मधलं कबूतर राहावे तो गुट्टरगु गुट्टरगु करायला. तुझं तू जाऊन विचार जा की कसा आहे त्यो.
मग मला मोबाईल नंबर दे की त्याचा, बोलेन मी त्याच्याशी.
अरे कालच धारला बसल्या मशीन लात मारली, बुक्का गेला मोबाईलचा. कुठला मोबाईल देऊ, नंबर देऊ तुला? तुझं तू घे जा कुणाकडं तरी, मी जातो रेडवाला शेताकडे जायचं आहे. चल
रावल्या पण नंबर दे ना आणि संत्या पण. निल्या खूप आठवण येते रे तुझी. चुकलं माझं, माफ कर मला. आता माझं मीच बघते काय करायचं.
कर नेल्या झाले का भुईमुगांच्या सोयाबीनची पेरणी?
हा कालच झाली बघ.
बेबी सुमीकडे पेरणी केल्या चांगलीच.
म्हणजे
अशी झापली का नाही, शेवटी म्हणली माझं चुकलं, दे निल्याचा नंबर.
मग दिलास नंबर? एक नंबर काम केलेस बघ.
चायला तू गुडघ्याला बाशिंग बांधून बसलीस बघ. टाळे दोन्ही हाताने वाजत नाही आणि तू हात पुढे करतेस. मी नाही दिला नंबर सुमीला.
या टाळी.
तुला कशाबद्दल टाळी?
अरे लेका, काल सुनी माझ्याकडे मोबाईल नंबर मागत होती, मी नाही दिला. मशीन लात मारली आणि फुटला म्हणून सांगितला.
आयला रावल्या लोकांना चालतेस की योगाच्या क्लासला जातेस का काय रे?
होय होय मर्दा, योगाच्या क्लासला जातोय तेव्हापासून पायाने सिगारेट ओढतोय. काय लेका, पहिल्यापासून मेमरी शार्प आहे माझी.
बर बर, आता पुढं काय?
पुढं काय, तू गप्पच बसायचंच. काय तडफडत्या ते तडफडू दे, तू टाळल्यासारखं कर, त्याशिवाय त्याला कळणार नाही.
ठीक आहे, तुम्ही म्हणताय तसंच करू.
ठरलं तर मग.
ठरलं.
जानू, ए जानू,
काय ग दीदी, काय काम काढलंस?
निल्या दादा की नाही, निल्या दादा, त्याला तो तुला खाऊ देतोय की नाही, त्याला ही चिठ्ठी नेऊन द्यायची आणि सांगायचं सुमी दिदीन दिला म्हणून. मग मी तुला खाऊ देतो. हा हा नक्की, जा जा लगेच जा.
नक्की जायचं. ए बा, इकडे ये, इकडे ये, काय गं राहते ग?
नशीबच फुटकं माझं. ते राहुल्या आणि संत्या काय नंबर देना म्हणून मी चिठ्ठीवर सॉरी बोलून माझा नंबर दिला. तर ही काय बैदा. निल्या, खूप आठवण येते रे तुझी. पण या निल्या कुठं असेल? काय नाही, मीच प्रत्यक्षात भेटून तुला माझा नंबर देतो.
काय ग अश्विनी, काय झालं? लय टेन्शन मध्ये दिसायलास, काय प्रॉब्लेम आहे काय? सांग तर खरं.
अरे मी कॉलेजच्या ॲडमिशनच्या टेन्शनमध्ये आहे. बाबा दवाखान्यात ॲडमिट होते, त्यामुळे त्यांच्यावर दवाखान्यात मला थांबावं लागलं आणि कॉलेजच्या ॲडमिशनला लेट झाला. आता मला काय करावं हेच काय कळेना झाले बघ. तूच काहीतरी कर आता, प्लीज एवढं कर.
अगं एवढंच ना, तू बिंदास राहा, काही टेन्शन घेऊ नको.
म्हणजे मिळेल मला ॲडमिशन?
शंभर टक्के. अगं ते उपप्राचार्य रोकडे सर माझ्या खास संबंधित आहेत, तुझं काम झालंच म्हणून समज.
अरे वा, thank you thank you.
ठीक आहे ठीक आहे, चल येतो मी, आज सरांशी बोलून घेतो आणि सांगतो तुला.
बघून घेईन एकेकाला, लक्षात ठेव निल्या, मला धोका दिलास तर याद राख, बघून घेईन तुला. ते सगळं त्या करणदादामुळे झाले. करणदादा म्हणजे बंबा जाळ काय. थांब, त्याचा तर जाळच काढते. सुमी आहे मी सुमी, जिथं कमी तिथं सुमी, समजलं?
खंड्या, ए खंड्या, आवर की लवकर.
दादा, माझ्याकडे जायचं होतं, आता कोण जायचं म्हणायचं?
लेका त्या मायावहिनीला विचारूया तर मैदान कसं झालं आणि ती फटाकडी काय म्हटली विचारूया. बस गाडी.
वहिनी, ओ माया वहिनी,
आले आले
अहो बघा तर कोण आले, दादा आल्यात.
आले आले.
काय वहिनी, कसं वाटलं आम्ही भरवलेलं मैदान? आवडलं की नाही?
मॅटवरची कुस्ती बघून दोन दिवस झोपच नाही लागली बघा. लईच आवडलं मैदान दादा.
अह वहिनी, गावासाठी दादा, तुमच्यासाठी भाऊजी. भाऊजी म्हणा.
इश भाऊजी.
दादा काय बंबा जाळ काय? थांब, तुझा जाळ आणि धूर एकदमच काढते. बस खांदळ.
बर बर, सुमी काय म्हणत होती मैदान बघून? आवडलं का तिला?
तिला पण लय आवडलं बघा, लय कौतुक करत होती.
आईला म्हणजे आमचं मैदान बघून बायका लईच नटल्या म्हणा की.
व्हय व्हय, मी तर लईच नटले बघा.
बरं वहिनी, अजून बऱ्याच बाया माणसांनी मैदानाचा रिपोर्ट विचारायचा आहे, येतो मी.
बरोबर.
उतार खाली.
दादा मला पण काय चावा लागले.
काय रे कंड्या, लूत भरलेल्या कुत्र्यावानी एवढा राडा लागलाय?
तू जरा गबस. दादा चला घरी जाऊया, सांगतो काय झाले.
चल चल बाबा.
माझ्याशी पंगा काय? गावातल्या बाकीच्या पोरी तुझ्या समोर कमी पडत असतील, पण ही सुमी आहे सुमी. जिथं कमी तिथं सुमी, समजलं? आणि कुणीही किती काटे घातले ना तर ही सुमी माझ्या हिरोची म्हणजे निल्याचीच होणार आहे, समजलं?
नमस्कार मंडळी,
सुमीची झालेली निल्यासाठी धडपड तुम्हाला कशी वाटते?
व सुमी माझ्यासाठी अजून काय काय करते हे जर तुम्हाला पाहायचं असेल
तर Nakshatra Films Production प्रस्तुत गावगाडा या वेब सिरीजला
लाईक करा.
शेअर करा, कमेंट करा आणि
सबस्क्राईब करा.
घंटा पण वाजवा.
कधी गमत कधी जमत कधी घडतो इथे राडा. गावगाडा हा हा गावगाडा.